महामार्ग पोलीस पथकाच्या ताफ्यात 3 अत्याधुनिक गाड्यांची भर पडली आहे. त्यामुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत मिळणार आहे. 4D टेक्नॉलॉजीवर आधारित या गाड्या आहेत. जाणून घ्या काय आहेत या गाडीचे फायदे.
हा, हे नवीन गाडी आलेले आहे हायवे ट्रॅफिकसाठी. हे काय काय फीचर्स आहेत सांगा.
सर, हे महामार्ग पोलीस पथक यांच्यासाठी सांगोला, पाकणी आणि मोडणीसाठी 3 गाड्या आलेल्या आहेत. पूर्वी मॅन्युअली ऑपरेटेड गाडी होती, आता ही 4D टेक्नॉलॉजीवर आधारित गाडी आहे आणि याच्यावरती पूर्वीच्या मशीन पाठीमागं होतं, चालूचं मशीन वरती आहे. याच्यावरती ओव्हरस्पीडच्या केसेस होणार 100 मीटरच्या दायऱ्यात. हेल्मेट टू मोटरसायकलवरती विना हेल्मेट जे प्रवास करतील त्यांच्यावरती केसेस होणार. लेन कटिंगचे जे रूल्स फॉलो करणार नाहीत त्या वाहनावरती केसेस होणार. रॉंग साईडने जे वाहन येतील त्यांच्यावरतीही केसेस याद्वारे होणार आहेत. आणि हे 4D technology असून ऑटोमॅटिक ऑनलाईन पद्धतीने हे प्रक्रिया पूर्ण होणार आहे याची.
ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापर करून ऑटोमॅटिक सगळं चलान जनरेट होणार.
चलान जनरेट होणार.
बरोबर.
हो.
ठीक आहे, चालेल.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.